शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आली आहे जागतिक सोयाबीन बाजारातून. होय मित्रांनो, जागतिक सोयाबीन बाजारातून सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी अपडेट आली आहे, ज्याच्यामुळे भविष्यात सोयाबीनच्या भावावरती याचा खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होऊन जागतिक बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात होऊ शकतो प्रचंड बदल. आता मग महत्त्वाचा प्रश्न हा उद्भवतो की जागतिक सोयाबीन बाजारात जर सोयाबीनच्या बाजारभावावरती प्रचंड परिणाम करणारी अपडेट आली असेल आणि याच्यामुळे जर जागतिक सोयाबीन बाजारात सोयाबीनच्या भावावरती प्रचंड परिणाम होणार असेल तर याचा मग देशातील सोयाबीनच्या भावावरती कसा आणि किती प्रमाणात होऊ शकतो या ठिकाणी परिणाम? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आवडला तर एकदा लाईक करा आणि जे कास्तकार बांधव आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आली आहे जागतिक सोयाबीन बाजारातून की जागतिक सोयाबीन बाजारात सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी अपडेट आली की ज्याच्यामुळे आता भविष्यात सोयाबीनच्या भावामध्ये प्रचंड बदल होऊ शकतो आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात जो बदल होणार त्याचा देशातील सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होऊ शकतो, चला सविस्तर आता तपासून घेऊया. जर या ठिकाणी आपण सर्वांनी बघितलं तर एक मोठी गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की अमेरिकेत यंदाच्या वर्षी सोयाबीनची पेरणी शंभर टक्के घटणार आणि असंच घडत आहे आणि याच्यामुळे जागतिक सोयाबीन उत्पादनामध्ये प्रचंड घट होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे, तसा अहवाल देखील आलाय. किती प्रमाणात घट होईल याच्यासाठी आणखीन पेरणीची अंतिम आकडेवारी येऊ द्यावी लागेल, पण एवढं मात्र खरं की यंदाच्या वर्षी जागतिक सोयाबीन उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होणार. जागतिक सोयाबीन उत्पादनात जर मोठ्या प्रमाणात घट झाली तर याचा सोयाबीनच्या उत्पादनावरती असणारा परिणाम हा शेवटी भावावरती शंभर टक्के होणार आणि याच्यामुळे सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये मोठा गॅप निर्माण होणार. हा गॅप सोयाबीनच्या भावाला आधार देणार. याच्यामुळे आत्ताच्या कालावधीत सोयाबीनचा भाव जरी आपल्याला जास्त सुधारताना दिसला नाही तरी देखील दिवाळीपर्यंत सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येऊ शकते, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. म्हणजे महत्त्वाचा मुद्दा काय, की जागतिक सोयाबीन बाजारामध्ये हा जो बदल होणार आहे तो उत्पादनाशी निगडीत आहे. उत्पादन प्रचंड घटणार आहे. याच्यामुळे आपल्याला भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी दिसू शकते. याच्यामुळे आपल्याला जूनच्या किंवा जुलैच्या मध्यापर्यंत सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजारापर्यंत जाताना दिसेल. परंतु जर यंदाच्या वर्षी दिवाळी सोयाबीनला सा साडेचार हजार ते पाच हजारच्या दरम्यान भाव मिळाला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. तर ही जागतिक सोयाबीन बाजारातून आलेली मोठी अपडेट होती. याचा भविष्यात देशातील सोयाबीनच्या भावावरती अशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शन लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो. खूप खूप आभार.